महाराष्ट्रात आज मराठवाड्यामध्ये केज न्यायालयामध्ये महाराष्ट्राला ज्या गोष्टीकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे ती घटना आज महाराष्ट्रामध्ये घडली. वाल्मिक कराडने मला या खुनाच्या, मकोकाच्या या सगळ्या गुन्ह्यातून दोषमुक्त करावं अशी माननीय न्यायालयाकडे अर्जाद्वारे विनंती केली होती. वाल्मिक कराडला आणि त्याच्या टोळीला अटक केल्यापासून आज बारावी तेरावी हेरिंग होती. माननीय न्यायालयाने वाल्मिक कराडला तर झटका दिलाच, परंतु हे प्रकरण एवढं साधं सुद्धा नाही, हे प्रकरण गंभीर आहे आणि याच्यात कुणालाही सुट्टी मिळणार नाही. कदाचित असाच पद्धतीचा न्यायालयाचा आज बॉडी लँग्वेजच्या माध्यमातून किंवा एकंदरीत त्यांनी जो निर्णय दिला किंवा भूमिका मांडली ती महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे. वाल्मिक कराड सोबत त्याचे जे इतर विष्णू चाटे आणि तो घुले वगैरे हे जे आहेत चमचे त्याचे, ज्यांनी मसाजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुखांची ज्या पद्धतीने निर्घृण पद्धतीने हत्या केली, त्या आरोपींनी सुद्धा आम्हाला या गुन्ह्यातून दोषमुक्त करावं असा अर्ज दिला होता. म्हणजे किती लाजीरवाणी गोष्ट आहे, एका व्यक्तीला जिवंत मारून टाकलं, संपवलं, त्याची व्हिडिओ काढून कराडला आणि सगळ्यांना हसत खेळत दाखवली. अहो त्या शरीरावर देहावर लघुशंका केली, ते सगळे नराधम आम्हाला या गुन्ह्यातून दोषमुक्त करा म्हणतात. म्हणजे किती लाजीरवाणी बाब आहे आणि किती वाईट पद्धतीनं या लोकांची मानसिकता सुद्धा आहे की आम्ही निर्दोष आहोत. पण शेवटी न्यायाचं राज्य आहे, सत्याचाच विजय होणार आणि सत्याच्या विजयामध्ये माननीय न्यायालयाने जी काही प्रक्रिया झाली त्याच्यावर मित्रांनो आपण चर्चा करूया. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. वाल्मिक कराडच्या बाबतीमध्ये संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट पसरली होती, ज्या दुर्दैवी आणि निर्घृण पद्धतीनं हत्या झाली, त्या परळीतली बीड जिल्ह्यातली ही पहिली हत्या नव्हती, मसाजोगची पहिली हत्या नव्हती, वाल्मिक कराडने सुद्धा केलेली पहिली हत्या नव्हती. याच्या अगोदर सुद्धा बरीच माणसं मारली, पण ज्या पद्धतीनं मसाजोगच्या सरपंचांना संपवलं, त्याच्या अगोदर सुद्धा ज्या पद्धतीनं महादेव मुंडेंना परळीतल्या कनेरवाडीतल्या ज्या पद्धतीनं हत्या केली, संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येचे मारेकरी एक फरार आहे, बाकीचे स्वतःहून सरेंडर झालेत. फाशीच होणार आहे सगळ्यांना. पण महादेव मुंडेंचे आरोपी अजून सापडत नाही. वाल्मिक कराड सोबत मागच्या तत्कालीन काळामध्ये जे सहकारी होते, तो बाळा बांगर वगैरे ती सगळी मंडळी, ते आता महाराष्ट्रासमोर येऊन मीडिया समोर सांगतायत की होय, हे वाल्मिक कराडचंच काम आहे, ह्यांनीच मारलेत आणि एवढे लोक मारले नाही, अजून कित्येक मारलेत. समोर यायला लोक घाबरतात. वाल्मिक कराडची जेवढी दहशत आहे महाराष्ट्रामध्ये, वाल्मिक कराडनी जेवढा दरारा निर्माण केलाय बीड जिल्ह्यामध्ये, तो सगळा सत्तेचा माज, पैशाचा माज आता कायद्याच्या कचाट्यात अडकल्यानंतर आयुष्यभरासाठी त्याला आतमध्ये राहावं लागेल. दोष मुक्ती तर सोडा, मोकातून सुद्धा बाहेर निघत नसतो. कारण न्यायालयाने वाल्मिक कराडनं जो दोषमुक्तीचा अर्ज दिला होता, माननीय न्यायालयाने आज तो फेटाळला. नाही ऐकून घेणार म्हणले तुमचं, तुम्ही गुन्हेगार आहे, तुम्ही एका जिवंत माणसाला संपवलंय, तो क्रूरतेचं लक्षण आहे, तुम्ही क्रूर आहात, तुम्ही विकृत आहात, तुम्ही अत्यंत वाईट मानसिकतेचे आहात, असं न्यायालयाच्या निदर्शनास आलं. म्हणून तर त्यांनी तो अर्ज फेटाळून लावला, अन्यथा वाल्मिक कराडचा अर्ज फेटाळला गेला नसता जर तो धुतल्या तांदळासारखा स्वच्छ असता तर. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या लोकांची गुन्हा करून सुद्धा हिंमत कशी वाढते. वाल्मिक कराडच्या पाठीशी खरंच कोण आहे, वाल्मिक कराडचा आका कोण आहे? साधा घरामध्ये टेबल पुसणारा माणूस हजारो कोटीचा मालक कसा काय झाला, कोणाच्या आशीर्वादाला झाला? आणि मग ज्यांनी आशीर्वाद वाल्मिक कराडला दिलेले आहेत त्या माणसाचा सुद्धा यांच्या गुन्ह्यामध्ये आणि एकंदरीत सगळ्या संपत्तीमध्ये प्रत्यक्ष संबंध आहे का? महाराष्ट्राला पडलेला फार मोठा प्रश्न आहे. माननीय न्यायालय उगाच नाही ह्यांना दोषी ठरवत. आत्ताशिक अर्ज फेटाळलाय, सगळ्या गोष्टीचं आर्ग्युमेंट होईल, भूमिका मांडल्या जातील, चर्चा केली जाईल.
सगळे पुरावे ठेवले जातील, क्रॉस होईल, परंतु जे गुन्हेगार आहेत, जे प्रत्यक्षदर्शी आहेत आणि ज्यांनी मारण्याची सुपारी दिली, आदेश दिला, मारल्यानंतर दात काढली, त्या देहाची चेष्टा केली, आजही देशमुखांचं कुटुंब भयभीत आहे. अजूनही एक आरोपी पकडलेला नाही, तो फरार आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनात विरोधकांनी सांगितलं की तो जिवंत आहे की मेलाय कोणालाच माहित नाही. आणि आजही वाल्मीक कराड सारख्या विकृत माणसाचे समर्थक बाहेर आहेत, जे दारू पिऊन सगळ्यांना शिवीगाळी करतात. याच्यापेक्षा दुसरी दादागिरी महाराष्ट्रात कुठलीही नाही. आपण म्हणतोय कायद्याचं राज्य आहे, राज्यघटना आमच्या देशामध्ये सगळ्यांसाठी समान न्याय देणारी आहे. गुन्हेगाराला शासन करणं आणि पीडितांना न्याय देणारी न्याय व्यवस्था आमच्याकडे आहे. परंतु जर त्या सगळ्या सिस्टीमचा धाक नसेल तर गुन्हेगार किती उथळ मात्याने उन्माद करतात याचं उत्तम उदाहरण सध्या उभा महाराष्ट्र पाहतोय. याच्याकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. वाल्मिक कराडला पाठीशी घातलं जात आहे, त्याच्या आरोपींना फाशी घातलं जात आहे. त्या कुठल्या पक्षाचे त्या नेत्याकडून आतापर्यंत पाठीशी घातलं गेलं. नरड्याला आल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी दोरी सोडल्यात, विसरू नका. सगळं गौड बंगाल आहे, सगळं षडयंत्रकारी आहे आणि तरी सुद्धा अजून काही गाडलेले मुडदे जर बाहेर काढले तर वाल्मीक कराड काय त्याच्या म्हणजे पुढच्या पिढ्यांना सुद्धा धक्का बसेल एवढे माणसं या लोकांनी संपवलेत. असे मी नाही म्हणत, बीड जिल्ह्यातल्या लोकांमध्ये कुजबूज आहे. वेळ प्रसंगी ते पुढे यायला सांगायला सुद्धा कमी करणार नाहीत. पण हे चाललंय महाराष्ट्रात. काय चाललंय महाराष्ट्रात, कोण दहशत निर्माण करतंय हे महाराष्ट्राला कळतंय. म्हणून या वाल्मिक कराडची दहशत मोडून काढण्यासाठी आज जो माननीय न्यायालयाने दोषमुक्तीचा अर्ज फेटाळून लावला, ही महाराष्ट्रासाठी प्रचंड आनंदाची बाब आहे. आणि याचं संपूर्ण महाराष्ट्र खरं तर चांगल्या निर्णयाचं कौतुक करतंय, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. बाकी नवीन असाल तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि संपर्कात राहूया. धन्यवाद.